संगमनेर म्हटलं की आठवते ते नाव गायछाप तंबाखू पुडीचं. त्यात संगमनेरचे श्री मधुकरजी जाधव यांच्या रियांश मल्टीस्टेट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने 2019पासून मार्केटमध्ये रियांश अमृत ज्यूस 42 फळापासून बनवलेले 600हून अधिक आजारांवर चालणारे आयुर्वेदिक औषधे आता प्रथमच SANGLI जिल्ह्यात, तालुक्यात, गावात. संपर्क श्रीनिवास गायकवाड 7083767807, शरदगिरी 8928280534.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Maharashtra उद्योजकता विकास केंद्र SANGLI व अष्टविनायक स्वयंरोजगार सेवा संस्था मसुचीवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने इस्लामपूर येथे डिजिटल लोन या विषयावर प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन दीपप्रज्वलन करून माजी आमदार व शिक्षक नेते भगवानराव साळुंखे, श्रीमती राणीताई गायकवाड, संस्थापक अध्यक्ष श्री समर्थ फाउंडेशन कोल्हापूर, तसेच किरण बनसोडे, प्रकल्प अधिकारी, SANGLI जिल्हा उद्योग व विकास केंद्र यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी आमदार भगवानराव साळुंखे म्हणाले, छोट्या मोठ्या व्यावसायिकांनी या प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा. अष्टविनायक स्वयंरोजगार सेवा संस्थेचा ग्रामीण भागातील उपक्रम अत्यंत स्तुत्य असून बेरोजगार युवक, युवती व महिलांना व्यवसाय क्षेत्रात आणण्याचा हा प्रशंसनीय प्रयत्न आहे. या संदर्भात मी मंत्री मंगल लोढा यांच्याकडे पाठपुरावा करणार असून वाळवा तालुक्यातील सर्व व्यावसायिकांना शुभेच्छा देतो. प्रकल्प अधिकारी किरण बनसोडे यांनी विविध व्यवसाय, सरकारी योजना व अनुदानांविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. ट्रेनर जय निंबाळकर यांनी डिजिटल लोन प्रक्रियेतील घडणाऱ्या फसवणुकीपासून सावध राहण्याचे मार्गदर्शन करत अर्ज भरण्याची लिंक उघडून प्रत्यक्ष अर्ज भरून घेतलेत. SANGLI जिल्हा गवंडी सुतार कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्रीनिवास गायकवाड म्हणाले, अष्टविनायक श्रमिक ग्रुपच्या 30व्या वर्धापन दिनानिमित्त शिराळा, वाळवा, पलूस, कडेगाव व खानापूर या 5 तालुक्यातील 200 गावांमधील कुशल, अर्धकुशल व अकुशल अशा सुमारे 3000 बेरोजगारांना विविध प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला DP Sawant, अर्थक्रांती ज्येष्ठ नागरिक संघटना, प्रियांका कांबळे व विद्यागिरी गोसावी, जिल्हा उद्योजकता विकास केंद्र, सागर चव्हाण, असंघटित कामगार संघटना अध्यक्ष सुभाष कदम शिराळा, सुनील घेवदे, अष्टविनायक श्रमिक ग्रुप अध्यक्ष वैभव कदम, वेगवान शिंदे महाराज, संदीप माने सावकर, अमोल माने, संदीप पवार आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमास 90हून अधिक छोटे मोठे व्यावसायिक उपस्थित राहून उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय. Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.